का? कारण त्या पीडेतून, त्या व्याधीतून, त्या त्रासातून कोण सोडवतंय ते महत्वाचं आहे. प्राणिनाम दुःखम आर्तिनाशनम. म्हणून भगवंताचा धन्वंतरी अवतार, 13वा अवतार मोहिनी रूपातला. भगवंताचे सगळे अवतार पुरुष रूपातले, पण एक अवतार भगवंताचा स्त्री रूपातला, तो मोहिनी अवतार आहे. कारण जेव्हा अमृताचा कुंभ घेऊन आले देवदैत्य, तेव्हा वाद सुरू झाला. अमृत आम्हाला पाहिजे, अमृत आम्हाला पाहिजे, अमृत आम्हाला पाहिजे, अमृत आम्हाला पाहिजे. देव म्हणतात अमृतावर आमचा अधिकार आहे, राक्षस म्हणतात अमृतावर आमचा अधिकार आहे. वाद लागला, प्रचंड वाद लागला. भगवंताने मोहिनीचं रूप धारण केलं. नारदांनी येऊन सांगितलं देवदैत्यांना, म्हणाले तिकडे बघा ना. बघितलं तर मोहिनी अतिशय सुंदर. अहो मोहन असतानाच हे किती सुंदर आहेत, पुरुष रूपात असतानाच देव किती सुंदर आहेत. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती मुकुट कुंडले, श्रीमुख शोभले सुखाचे ओतले, सकळ ही कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घननीळ सावळा बाईयांनो, सकळ ही तुम्ही वागे किसवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. किती सुंदर आहेत भगवंत. करोडो कामदेव लाजतील एवढं सुंदर स्वरूप आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा,
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा,
रवी शशी कळा लोपलिया, रवी शशी कळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी. आता स्त्री रूप धारण केल्यावर तर किती कमनीयता आली, किती विलोभनीयता आली. देवदैत्य भुलले. मोहिनीने सांगितलं मी सगळ्यांना वाटप करते बरोबर, तुम्ही पंक्ती धरून बसा. वाद अमृताचाच आहे ना. देवलोकाला अमृत पाजवलं आणि दैत्यांना मदिरा पाजवली तरी कळालं नाही, इतके मोहित झाले होते.
म्हणून नाव मोहिनी. आणि हा मोहिनी अवतार इतका विशेष आहे, त्यावेळेला भगवान महादेव तिथून चाललेत आकाशमार्गे. महादेव पार्वती, पार्वती माता माग माग, महादेव पुढं पुढं. महादेवांनी मोहिनीचं रूप बघितलं, महादेव भुलले. नुसते भुलले नाहीत, स्खलित झाले. जगदंबा मागून आल्या, बघितलं, कपाळालाच हात लावला. म्हणल्या, मालक काय सुधरायलंय का? ते म्हणले, कुठं काय झालंय? म्हणले, व्हायचं काय राहिलंय, चला घरी सांगते आता कसं असते. अब जिस तेज का स्खलन हुआ था उसी तेज से जो देवता प्रगट भये उन्हीं को विश्वेदेव कहा जाता है. आणि हे जे विश्वेदेव असतात ना, ते सारखे माणसाच्या कानाभोवती गोंगावत राहतात, मस्तकाभोवती सोबतच चालतात जणू काय ते. आणि तुम्ही जे म्हणता त्याला आशीर्वाद द्यायची त्यांची फार इच्छा असते. तथास्तु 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 असं म्हणत राहतात ते. म्हणून माणसाने शुभ बोलावं, चांगलं बोलावं. नाही तर मोटरसायकलवर बसतानाच म्हणतात पंक्चर होती काय किंवा, ते लगेच तथास्तु म्हणतात. भोकरला जायचं तर राहिलंच, उमरीलाही जाऊ देत नाही, मध्येच पंक्चर, मग ढकला. अशुभ बोललं की लगेच तथास्तु. म्हणून माणसाने चांगलं बोलावं, शुभ बोलावं. भद्रम ते ब्रूहि तस्मै, अच्छा बोलिये, चांगलं बोला. नाही तर काही माणसाला सवयच अभद्र बोलायची. एखाद्या गावाला चालले, इथूनच म्हणणार तिथं काय जेवाय भेटणार आहे, खरंच भेटत नाही. चांगलं बोला ना, तुम्हाला काय जातं? कारण ते तथास्तु म्हणायला तयार आहेत. काही पोरं परीक्षेला जातानाच म्हणतात आपण 40च्या पुढे कसंच जात नाही तो, ते लगेच तथास्तु म्हणतात, लगेच 37. चांगलं बोलायला काय हरकत आहे? म्हणा 90च्या पुढे गेलं तर बघू, प्रयत्न तर करू. 60 का पडणार, पण 40च्या तर पुढे गेलच की. चांगला विचार करा, चांगलं बोला, शुभ बोला. शुभास्ते पंथा नमस्तु. प्रवासाला निघाले, चांगलं बोला. कामाला निघाले, चांगलं बोला. बरेच जण पेरतानाच म्हणतात काय पेरून तरी निघत आहे, उगवतच नाही, मरतय.
पेरताना म्हणा याचं चांगलं निघणार आहे धान्य, खूप छान येणार आहे आमचं. ते ऊस लावताना म्हणा छान होणार आहे ऊस आम्हाला, चांगलं होणार आहे, 50 टन होणार आहे एकरी. म्हणायला काय हरकत आहे, व्हायला 11 टन का होईना. म्हणा तरी चांगलं, बोला तरी. असं अशुभ बोलत जाऊ नये, अभद्र बोलत जाऊ नये. पोराचं लग्न जमवायला चाललेत, ही बाई नवऱ्याला म्हणते जमवा जमवा, येऊन चांगले दिवेच लावणार आहे तिनं. ती खरंच दिवे लावती पुन्हा. शुभ बोलत जा, शुभम ते भद्रम ते वदिष्यामी, अच्छा तो बोलिये. पर चांगलं बोलायला काय जात. विश्वे देव जन्माला आले, मग आई कोण? मोहिनी. वडील कोण? महादेव. मोहिन्यामच महादेवम मातृपितृगणः, हरी आणि हराचे पुत्र आहेत ते. आणि म्हणून त्यांचा उल्लेख आहे मंत्रामध्ये. जेव्हा तुम्ही मंत्र पुष्पांजली म्हणता की नाही, ओम यज्ञेन यज्ञवयजंत देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नते हन आकम महिमान सचन्ते यत्र पूर्वे साध्या संति देवाः, ती सगळी ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने, ह्याचा शेवट कुठे आहे? विश्वे देवा सभासद इति. ते विश्वे देव आहेत हे, ते मोहिनी रूपातला जन्म आहे.